पाहत आहात मातरम न्यूज शांती महोत्सवात आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेटिक्ट यांच्या गीतानी प्रभू येशूची आराधना मिरजेत सुरू असलेल्या शांती महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये मध्ये आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेटिक्ट यांनी गीत संगीताने प्रभू येशूची आराधना केली शांती महोत्सव ख्रिस्ती बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे मिरज ही धार्मिक आणि प्रेरणादायी नगरी आहे असे मत डॉक्टर केले शांती महोत्सव क्रुसेट डायरेक्टर रेवरंट श्रीनिवास चोपडे यांनी पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर प्रोग्रेसिव्ह स्कूलच्या ग्राउंडवर अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असा दिन दिवस हा महोत्सव सुरू आहे यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील दोनशे तीस चर्चमधील सदस्य आणि हजार ख्रिस्ती बांधव सहभागी झाले आहेत मिरज ख्रिश्चन चर्च डी वन के डी सी एन आय व मिनिस्ट्री ऑफ ख्राइस्ट यांच्या सहभागितेतून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीने वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉलनेस क्रीडांगणावर दिनांक अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होत आहेत सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तांवर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी तीन दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले आहे सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत शांती महोत्सव क्रुसेट डायरेक्टर रेवरंट श्रीनिवास चोपडे कोल्हापूर धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे

अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा